स्त्री जन्माचं स्वागत करा, मुलींना चांगलं शिक्षण द्या, तसंच समाजानं त्यांना पाठबळ आणि संरक्षण द्यावं. लिंगभेद चाचणीला प्रतिबंध करण्याच्या उद्देशानं आज पोलीस मुख्यालयातून महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या दुचाकी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहराच्या मुख्य मार्गावरून जनप्रबोधन करत ही रॅली निघाली.
स्त्री भ्रूण हत्येची समस्या समाजाला पोखरत चालली आहे. त्यावर शासन प्रशासनासह विविध पातळीवर जनप्रबोधन केलं जात आहे. कायदे कडक करून देखील अनेक जण वंशाला दिवा हवा या उद्देशानं छुप्या मार्गानं लिंगभेद चाचणी करतात. खरं तर स्त्री पुरुष भेदभाव न मानता पुरुषांप्रमाणे स्त्रियांना समान संधी देणं अपेक्षित आहे. याविषयी जनप्रबोधन करण्याच्या उद्देशानं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या संकल्पनेतून तसंच अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू आणि महिला दक्षता विभागाच्या प्रमुख स्वाती यादव यांच्या पुढाकारातून पोलीस मुख्यालयातून महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची दुचाकी रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते या रॅलीची सुरुवात झाली. अलंकार हॉलपासून निघून शहराच्या विविध मार्गावरून फिरून अंबाबाई मंदिराजवळ रॅलीची सांगता झाली. मंदिराजवळ शिवकालीन युद्धकलेची प्रात्यक्षिकं सादर झाली. मधुरिमा राजे छत्रपती यांनी या रॅलीत सहभागी झालेल्या महिला अधिकारी कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं. यावेळी पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की, शहराच्या पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील, करवीरचे सुजित क्षीरसागर, शाहूवाडीचे अप्पासो पवार, निरीक्षक रवींद्र कळमकर, संजीव झाडे, सुशांत चव्हाण, संतोष डोके, किशोर शिंदे, नंदकुमार मोरे, श्रीराम कन्हेरकर, सुरजित सिंह राजपूत, राजकुमार माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक तबस्सुम मगदुम, क्रांती पाटील यांचा समावेश होता.